तिसऱ्या दिवशी सटवी बोलली, रामाची सीता रावणानं नेली. कशी देवा तुम्हा निद्रा लागली, गेले मारवती लंका जाळली. जुबाळा जुजू रे. त्या दिवशी बोलाली गंगा, नका करू ग बयानो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, गुड्या उभरल्या पाचवीच्या रंगा. जुबाळा जुजू रे जू. गुड्या उभरल्या पाचवीच्या रंगा, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी बोलाली बागा, निरंकार हा होईल जागा. उठा बय्यानो चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा. जुबाळा जो रे जू.
चुड्याचे रामाला मागा, जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी सटवी.